नमस्कार, माझं नाव सागर कांबळे. मी महिंद्रा समिट ॲग्रीसायन्स लिमिटेड या कंपनीतून आपल्याकडे आलेलो आहे. आपलं नाव सांगा.
नमस्ते, मी विश्वजित शिंदे.
गाव?
गाव आरवडे.
Mobile number?
Mobile number 9767644239.
आपला ह्या कशाचा प्लॉट आहे?
हा माझा फ्लावरचा प्लॉट आहे, 20 गुंठ्याचा.
20 गुंठ्याचा फ्लॉवरचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आपण कोणकोणती महिंद्राचे औषध वापरलेले आहेत?
मी लावल्यापासून महिंद्राचीच ट्रीटमेंट घेतोय. पहिल्यापासून यांच्या मार्गदर्शनाखाली बऱ्यापैकी प्रोडक्ट ह्यांचेच घेतले आहेत. F1 म्हणा, डेमॉन म्हणा, 11-11-08.
म्हणजे आपण महिंद्रा F1, Zingo,
Mahindra F1, Demon, Zingo, calcium nitrate, 11-11-08 हे सर्व मी रेंज वापरल्या.
ही सर्व रेंज वापरलेली आहे. वापरल्यानंतर आपल्याला काय वाटतंय?
या दिवसाच्या मानानं याची पानाची काळोखता, प्लॉटला ज्या मानानं जो हे पाहिलं होता तो पुरेपूर ह्या ट्रीटमेंटमुळं लाभ मिळाला आहे.
चालतंय, धन्यवाद. आपण महिंद्रा कंपनीचं शेड्यूल सगळं वापरलं व त्याची सुंदर माहिती आम्हाला पोहोचवली, याबद्दल मी आपला आभार आहे.